ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. <clears throat> मंडळी, की खूप वेळा आपण पितृदोष, म्हणजे पूर्वी कुणाची जमीन, जुमला, काही सोनं नाणं आपण ज्यांना काय कुणी नव्हतं, जिका तळतळाट म्हणतो, अशा व्यक्तीचं जर आपण वापरत असोत तर आपल्याला पितृदोष लागतो. आणि त्यामुळं खूप काही समस्या निर्माण होतात, हे मी सर्वांना माहिती आहे, कारण आता खूप वेळा सांगितलेलं आहे मी. <clears throat> तुमच्या माहितीहून तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या पूर्वजांनी काही तसा काही प्रकार केला नाही, कुणाची जमीन घेतली नाही, काही नाही, काही नाही, तरीही आपल्याला त्रास का होतो? आपण कुणाचं घेतलं नाही म्हणजे जमीन वगैरे, तरीही आपल्याला हा दोष का लागतोय आणि त्रास का होतोय, हे महत्वाचं आहे. तर काल माझ्याकडे अशा संदर्भात एक व्यक्ती आली. सांगितलं की प्रगती होत नाही, असं झालं, खूप त्रास आहे, काही ना काही घडतं, नुकसान होतं, म्हणजे पैसा टिकत नाही वगैरे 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 चाललं. आणि घरात माणसात वगैरे माणूस नाही वगैरे, म्हणजे बऱ्याचशा समस्या घेऊन आलं होतं ते. आणि ती व्यक्ती होतं नोकरदार, म्हणजे आता वयस्कर होतं ते, म्हणजे आता सेवानिवृत्ती संपतच आली ती थोडक्यात, 2-4 वर्षावर आलेलीच आहे. आणि ते सांगायला लागलं की काय करावं. मग मी चौकशी केली, तुमच्यात कुण्या असं जमीन वगैरे काही आलेलं आहे का, काही आहे का? नाही म्हणले, काही सुद्धा नाही म्हणले, आम्हाला जमीन नाही, काही नाही, तसं नाही, मी आपलं गरिबीतून शिकलो म्हणले, आम्हाला काही इस्टेट वगैरे नव्हती, शिक्षण घेतलं, त्याच्यावर नोकरी लागली, सगळं करायलो, असं तसं, आम्हाला मूळचं काही नाही, त्याच्यामुळं आम्हाला पितृदोष वगैरे लागण्याचा काही संबंध येत नाही, असं त्याचं म्हणणं होतं. <clears throat> मग तुम्हाला सुद्धा वाटलं असेल की आता हे पूर्वी काही खाल्लेलं नाही, कुणाचं काही नसताना पितृदोष अगर हा दोष कसा लागतो? तर एक सोपी गोष्ट लक्षात ठेवायची, त्याला पूर्वीचा दोष असावा असं काही नाहीये. <clears throat> आपल्याला अलीकडचा पण दोष होतो तयार. आता जग डिजिटल आहे, झटपट सेवा आहेत सगळ्या. तुम्ही जे काम करता त्या कामामधून जो पैसा मिळतो तुम्हाला, तो कशा पद्धतीनं पैसा येतो तुमच्याकडे हे पण तेवढंच महत्वाचं आहे. कारण पूर्वीच्या लोकांपासूनचा विचार करू नका, आता अलीकडला पण विचार करा. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करताय त्या क्षेत्रामध्ये लोक तुम्हाला कशा पद्धतीनं पैसा देतात आणि तुम्ही कशा पद्धतीनं पैसा घेता त्यांच्याकडून, हे सुद्धा महत्वाचं आहे. म्हणजे आता ती व्यक्ती नोकरी करत होती म्हणजे ती एक प्रकारचे एक भ्रष्टाचार करत होती. ते भ्रष्टाचार म्हणजे काय, लोकांकडून काही कामासाठी गरज नसताना पैसे घेत होती. म्हणजे गरज नसताना म्हणजे कसं, त्या व्यक्तीला जर पगार असताना सुद्धा, पगार असताना सरकार पगार देतो, जनतेतूनच पैसा असतो, सरकार जातो म्हणजे कोण असतं, जनतेतलाच पैसा येतो. तो पगार खात असताना जनतेचे काम करण्यासाठी सुद्धा ती व्यक्ती लाच घेत होती, भ्रष्टाचार करत होती. आता तुम्ही म्हणता तुम्ही कसं काय काढलं, मी फार आयडिया करत असतो, त्या व्यक्तीकडून बोलत बोलत गप्पा मारत असतो, चर्चा करत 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 कसं कामाचं स्वरूप आहे, काय पद्धत आहे वगैरे करीत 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 त्याच्याकडून काय ते काढीत असतो. मग <clears throat> ज्या वेळेस तुम्ही मंडळी एखादी व्यक्ती त्यांच्या एक कामासाठी तुमच्याकडे आली, तुम्ही जनतेच्या कामासाठी तुम्हाला सरकार पगार देतो, ते देत असताना सुद्धा तुम्ही समोरच्या व्यक्तीकडून अपेक्षा ठेवता, त्यानं नाही दिलं तर त्याचं काम अडवता, काही सांगता. मग त्या व्यक्तीला पैसा देणे भाग पडता. त्या व्यक्तीची तळमळ, जी आतून जी ऊर्जा निघते, त्या व्यक्तीला सुद्धा माहित आहे की हे काम पैशाचं काहीच अडचण नाही याला, तरी आपल्याला पैसे मागतोय. तळमळ, त्याची जी तळमळ आहे, ती ऊर्जा आहे, तेच तुम्हाला घातक ठरते. कुणी गरीब लोक असतात, पै पै पैसा गोळा करून, कष्ट करून त्यांनी पैसा गोळा केलेला असतो आणि ते तुमची भरती विनाकारण तुमची भरती केल्या जाते.
त्यावेळेस त्या व्यक्तीची जी तळमळ आहे, त्याचा जो शाप आहे, तो शापच तुम्हाला अधोगतीला नेतो, तुमची प्रगती होऊ देत नाही आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान लाभू देत नाही. लक्षात ठेवा, ज्याही क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय ना, त्याच्यामध्ये विनाकारण पैसा मागू नका. तुम्हाला जर सुख लाभत नसेल, समाधान लाभत नसेल, तर कशाला पैसा गोळा करता तुम्ही? देव सगळ्यांना गरजेपुरतं देतो. तुमच्या हवेसापोटी भ्रष्टाचार कुटाणे करून काही करून तुम्ही पैसा मिळवता, पण त्याच्यात सुख नाही लाभणार तुम्हाला. तुम्हाला पूर्वीचा पितृदोष असावा काय अशी काही गरज नाही. तुम्हाला आताचाही दोष कामापुरता भरपूर होतो. तुमचे लेकरं तुम्हाला ऐकत नाहीत, काही नाही, ताण देतात, मानसिक ताण तणाव करतात. बरं, तुम्ही पैसा एवढा गोळा करता, त्याच्यातून कधी दान धर्म बी करायचं तुम्हाला सुचत नाही. करतात दान धर्म, वाढदिवस करता, त्याच्यात हजारो रुपये खर्च करता, ते दान धर्म होत नाही. जिथे का भुकेला आहे, जिथे का प्रसाद म्हणून खाल्ल्या जातं, अशा ठिकाणी तुमचा दानधर्म होतो का? नाही होत. मोठ्या मोठ्या पार्ट्यामध्ये तुमचा खर्च होतो. याच्यामुळं तुमचा पितृदोष अजून वाढतच राहतो. या गोष्टी लक्षात ठेवा. पूर्वीचा दोष असावा असं काही नाही. आताचाही तुमचा आहे तयार केलेला दोष आहे, ही अलीकडला डिजिटल दोष म्हणतो आपण. तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करा, नोकरदार असाल, बिझनेसमॅन असाल, काय जे असाल तुम्ही, तुम्ही तुमच्या कष्टापुरतं, जे गरजेपुरताच पैसा घ्या. तुम्ही बिझनेसमॅन असाल आणि समोरचा कस्टमर कडून अवाढव्य भाव करून त्याच्याकडून जर पैसा काढत असाल काहीतरी करून, तरी तुम्हाला तो पैसा टिकणार नाही, तुम्हाला त्याचं सुख लाभणार नाही. कुणीही असा. त्यात महाराज लोक बी सोडित नाही, मी तुम्हाला सांगतो. महाराज लोक सुद्धा गरजेपुरते, जर तुम्ही पैसे गरज नसताना जर पैसे कुणाला मागत असताल, काही करत असताल, तर तुम्हाला सुद्धा सुख लाभणार नाही.
तुम्हाला मोठमोठ्या समस्या निर्माण होतील. तुम्ही म्हणाल असं का सांगतात? अहो तसा प्रकार होतो. आमच्याकडे चांगले चांगले कथा कीर्तनकार करणारे लोक पण येतात. हा, नाव असतात सांगायचे काही, हा, ते सुद्धा सुखी नाहीत. हा, इकडे सांगतात, त्यांना पण दोष लागतो असे. तर असो, आज तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करतो त्या क्षेत्रातला कुणाची तळमळीचा पैसा घेऊ नका. कुणाचा कसाही विनाकारण त्रास देऊन काही गोष्टी करू नका. त्या गोष्टी केला तर तुम्हाला दोष लागतो, त्या दोषामुळे तुमच्या घरामध्ये तुम्ही सुखी समाधानी होत नाही, तुम्हाला घरामध्ये समाधान लाभत नाही. एवढंच आज सांगायचंय. तर असो, याबरोबरच आजचा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.